या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्वाची बातमी.
सोलापूर पूर्व जिल्ह्यातील मोहोळ नगर परिषद निवडणुकीच्या तयारीसाठी भारतीय जनता पक्षानं जोरदार तयारी आता सुरू केली असून माजी आमदार राम सातपुते यांनी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. यावेळी कार्यकर्त्यांशी संवाद साधून आगामी निवडणुकींचं नियोजन, संघटनात्मक रणनीती तसंच स्थानिक विकासाच्या दृष्टिकोनावर सविस्तर चर्चा करण्यात आली. याप्रसंगी बोलताना माजी आमदार राम सातपुते म्हणाले की स्थानिक पातळीवर जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी कार्यक्षम, प्रामाणिक आणि विकासाभिमुख नेतृत्व आवश्यक आहे. पक्षाच्या तत्वांवर, जनसेवेच्या भावनेवर आणि लोकविश्वासावर आधारित उमेदवारांची निवड विजय निश्चित करेल. बैठकीदरम्यान पक्ष संघटन मजबूत करण्यावर तसंच मतदारांशी थेट संवाद साधण्यावर भर देण्यात आला. मोहोळ नगर परिषदेतील विविध प्रभागांमध्ये जनतेच्या मूलभूत गरजांशी निगडीत विषयांवर लक्ष केंद्रित करण्याचे निर्देश यावेळी देण्यात आले. या बैठकीस माजी आमदार राजन पाटील, जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, जिल्हा सरचिटणीस विकास वाघमारे, मोहोळ उत्तर मंडलाध्यक्ष सतीश काळे, दक्षिण मंडलाध्यक्ष रमेश माने, जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश चौरे, पिंटू राऊत, सुशील क्षीरसागर आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.